This is Channels Television's breaking news.
सुरक्षा रक्षकांना न्याय मिळण्यासाठी राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसचा आंदोलनाचा इशारा. दीपनगर प्रकल्पाच्या कोट्यवधी मालमत्तेचे डोळ्यात तेल घालून जीवाची पर्वा न करता सुरक्षा रक्षक संरक्षण करीत असताना महानिर्मितीमध्ये कार्यरत मेस्को कंपनी गेल्या अनेक वर्षापासून महानिर्मितीत येत असलेल्या भत्त्यावर ताव मारीत असल्याचा आरोप राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसने दिनांक 9 मे रोजी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी युनियनने विविध विषयावर चर्चा करत सांगितले की हा सर्व प्रकार उघड असताना दीपनगर व्यवस्थापन कोणतीही कारवाई करीत नसल्याने सुरक्षा रक्षकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत दिनांक 21 मार्च 2024 रोजी दीपनगर वीज व्यवस्थापनाला तातडीने भत्ते देण्याबाबत राष्ट्रवादी ट्रेड युनियनने पत्र दिले होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. विशेष म्हणजे 660 मेगावॅट प्रकल्पात नवीन कार्यरत MSF या सुरक्षा कंपनीला पूर्णतः भत्ते देण्यात येत असून सदर दोघांतील तफावत दाखवणारी पे स्लिपची प्रत पत्रकारांना देण्यात आली. असे असताना व्यवस्थापन कारवाई का करीत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. वास्तविक महानिर्मितीच्याच परिपत्रकाप्रमाणे करण्यात येणाऱ्या कंपनी, कंत्राटदार यांच्यावर कडक कारवाई करण्याची स्पष्ट निर्देश असून याकडे अधिकारी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. या सर्व अन्यायाविरुद्ध व्यवस्थापनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी व्यवस्थापनाला आंदोलनाची नोटीस देण्यात आली असून यावर कुठलीही कारवाई न झाल्यास दिनांक 21 मे रोजी सुरक्षा रक्षक एक दिवसाचा लाक्षणिक संप करणार आहेत. प्रसंगी आंदोलनादरम्यान अनुचित प्रकार घडल्यास किंवा महानिर्मितीच्या मालमत्तेच्या संरक्षणाची संपूर्ण जबाबदारी व्यवस्थापनावर राहील, असे राष्ट्रवादी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसचे अरुण दामोदर, कामगार नेते JS Varade, Bharat Patil, Naresh Wagh, Rakesh Yadav, Vikas Pardhe, Kolte व कृष्णा बराठे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
आणि मेस्को कंपनीच्या अंतर्गत सुरक्षा रक्षक किमान 200 सुरक्षा रक्षक आहेत. त्यांना गेल्या 6 वर्षापासून महानिर्मितीने जे भत्ते दिलेले आहेत ते अद्याप त्यांनी भत्ते दिलेले नाही. त्या संदर्भात आम्ही मागच्या महिन्यात 3ला म्हणजे 28/3ला मंडळाला एक पत्र लिहिलं, त्या संदर्भात तुम्ही तातडीने कारवाई करावी, पण त्यांनी कुठलीही कारवाई न केल्याने आज तुम्हाला बोलण्याची वेळ आली आहे. त्याबाबत आम्ही त्यांना एक नोटीस दिलेली आहे. नोटीसमध्ये सगळे पत्रकामध्ये सगळं नमूद आहे. त्या बाहेरच्या कुठल्याच कन्सल्टिंगचा नियमाचा काही संबंध नाही. महानिर्मितीने जे भत्ते दिले ते यांना देणं बंधनकारक आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मग कंपनीचे लोक ते ट्राय करतात की आम्हाला भत्ता मिळावा म्हणून. कामगारांनी स्वतः अर्ज केलेले, पण मंडळाने कुठली दखल घेतली नसल्यामुळे आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली.
आंदोलन कधी कधी सुरुवात करणार?
आंदोलन हे 15 तारखेपासून सुरू करतो. त्याच्यात तिकडे नमूद आहे पत्रकामध्ये आणि 31 तारखेला संप करणार आहोत.
त्यांनी आतापर्यंत भत्ते का बरं दिले गेले नाही, म्हणजे काय कारण आहे भत्ते देण्याचं?
याच्यामध्ये सिक्युरिटी ऑफिसर आणि कंपनी हे मिळून जुळून ते भत्ते खातात आहे.
अच्छा.
कंपनी त्यांना भत्ते देते, पण हे लोक त्यांना भत्ते देत नाही.
कंपनीकडून ते भत्ते घेऊन घेतात, पण मग यांना देत नाही.
बेस्को कंपनी देत नाही.
अच्छा.
आता महानिर्मिती भत्ते देते, बरोबर आहे की नाही? मग आता जो सुरक्षा अधिकारी आहे त्याचं काम आहे ना की ते भत्ते यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, हे त्याचं काम आहे. पण तो देत नाही याचा अर्थ काय? याचा अर्थ तेच आहे ना की यांचं काहीतरी त्याच्यामध्ये मिलीभगत असल्याशिवाय विषय नाही.
सिक्युरिटी ऑफिसर आणि मिळून ते सगळं चाललं आहे.
यांच्यावरती लागले तेव्हापासून अन्याय सुरू आहे. यांना ना पगार भेटत बरोबर आणि हुकुमशाही सारखं ते वागणूक देता येते. थोडंसं काही चुकलं गेलं की सह्या घेता आणि डुप्लिकेट स्वतः सह्या मारता तिथले ड्युटी ऑफिसर. अशी कंडिशन आहे. म्हणजे हे हुकुमशाहीसारखा विषय चाललेला आहे इथं. 200 कर्मचारी आहे आणि 200 कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचारी धास्तावले की त्यांना कामावून दहशतीखाली किंवा कामावून काढून टाकण्यात येईल, कारण त्यांनी काही कर्मचाऱ्यांना असं घरी बसवलेलं आहे.
10%. दहशतीखाली आहे.
म्हणून हे कर्मचारी काही घाबरले.
अगोदर जे काही आपण मागच्या काळामध्ये जे आंदोलन केलं ते मला माहिती आहे. त्या काळामध्ये काही त्यांनी अशा पद्धतीनं दहशत केली काही कामगारावर, ते पुढे यायला घाबरत होते. पण आता त्यांनी आपल्या युनियनला अप्रोच झाल्यामुळं आता त्यांना घाबरायचं काही कारण नाही. आम्ही त्यांना अशी त्यांची चांगल्या पद्धतीने त्यांना अशी करणार. कोणी जर त्यांनी युनियनमध्ये
त्यांना छोटे मोठे कारण दाखवून त्यांच्याकडनं अशा स्वतः सह्या मारता, तिथले अधिकारी स्वतः सह्या मारता, बोगस सह्या त्यांच्या फॉर्मवरती, आणि त्यांना घरी बसवलं होतं 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर.
बोगस सह्या मारतात. त्या गोतमारच्या प्रकरणामध्ये ते एवढं भारी प्रकरण केलं, त्यांनी बोगस सह्या मारल्या.
असं.
आणि तत्कालीन जे आता पर्टिक्युलर तुम्हाला मी सांगतो, वेलफेअर ऑफिसर, वेलफेअर सेक्शन हे सगळीकडे आहे. वेलफेअर सेक्शनचे कोणतेही अधिकारी याच्यात काही लक्ष घालत नाही. हे तुम्ही पर्टिक्युलर माना.
तो त्यांचा जो मेन सुधार आहे त्यांचा काय कंपनीचा का मालक आहे तो, हा चित्ते,
चित्ते.
मालक नाही तो,
तो इतकी दादागिरी आहे की त्याची इतकी दहशत आहे, इतकी भयानक दहशत आहे की त्याच्या दहशतीखाली हे लोक बिचारे खूपच त्रस्त झाले आणि तोच सर्व करता धरता इथं.
त्याची दहशत आहे
त्यांच्याकडे तुम्ही असे कंप्लेंट केली नाही का आतापर्यंत?
सर,
त्यांनी दिले दिले सगळे
त्यांनी काय केलं आतापर्यंत?
प्रत्येक पत्र त्यांच्याकडे जाता, कारण कामगारांबद्दल जो बी काही विषय असतो
हां,
त्याच्याकडे जात
त्यांच्याकडेच जातो.
कारण हा प्रश्न त्यांच्या असतो.
कामगार कल्याण संबंधित अधिकारी.
काय राहतं, मुख्य अभियंता यांच्या नावानं जरी पत्र गेलं पण ते कोणत्या संदर्भात आहे ते तो संदर्भ होऊन त्या अधिकाऱ्याकडे मार्क करतात आणि त्या अधिकाऱ्याचं काम आहे की त्याला अंमलबजावणी करणे काय ते
असं आहे.
अंमलबजावणी करणे ते काम.
काय.
इथे जे अधिकारी असतात हे आम्ही डेप्यूट केलेले, युनियननी मागणी केली म्हणून यांच्या पोस्ट क्रिएट आहे.
हा,
यांचं काम काय आहे? व्यवस्थापन आणि कामगार यांच्यामध्ये समन्वय साधणं, म्हणजे मीडिएटर आहे. यांचं मॅनेजमेंटची बाजू घेणं हे यांचं काम नाही आहे. ॲक्च्युअल त्यांचं काम ते विसरले, ते ॲक्च्युअल मॅनेजमेंटची बाजू घेतात. म्हणून आपण आरोप कोणत्या पर्टिक्युलर व्यक्तीवर नाही, त्या पदाधिकाऱ्यावर करणार आहे की कामगार कल्याण विभागाचे जे लोक आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे बुवा कामगारांच्या विषयी.
कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ते निर्णय घेत नाही, मॅनेजमेंटच्या बाजूने निर्णय घेतात असं.
काम करते, तिला सगळे भत्ते देण्यात येतात आणि या लोकांना भत्ते देत नाही. ते स्लिप आहे.
प्रोजेक्टलाही आहे आणि महानिर्मितीलाही आहे. मेस्को आपले याचे MSFचे कर्मचारी, त्यांना पगाराचे स्लिप दिले जाते डिटेल, पण मेस्को कर्मचाऱ्यांना दिले जाते.
आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की जे मेस्को कर्मचारी आहे आणि इतर सर्व कंत्राटी कामगार यांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. मागणी हेच आहे की मेस्कोला जे भत्ते मिळतात, जे महाजनको देते, 50-55% जे भत्ते मिळतात, त्याच्यापैकी फक्त मेस्को कंपनी जी आहे ही त्यांना 10 ते 15% भत्ते देतात. बाकीचे भत्त्यांचे पैसे जातात कुठं? प्रशासन काय करतं की मेस्कोशी कॉन्ट्रॅक्ट केलेला असतो, मेस्कोच्या टर्म अँड कंडिशन असतात, ते आपण पेड करू त्यांना पैसे. जसं इतर लेबर लोकांच्या बाबतीत असतं तसं यांच्या बाबतीतही आहे. प्रशासन यांना कंपनीला, मेस्को कंपनीला सगळे पैसे पेड करतं. आता कारवाई पुढची हे आहे की प्रशासनाने आमच्या या आजच्या पत्रकार परिषदेचं औचित्य साधून की मेस्कोला एक पत्र द्यावं किंवा तुमच्याकडून अशी कंप्लेंट आलेली आहे तुमच्या विरोधात की तुम्ही भत्ते देत नाही बरोबर, हे दीपनगर प्रशासनाने याच्यावर चौकशी समिती नेमावी आणि भत्ते मिळतात नाही मिळतात त्याची शहानिशा करूनच पुढचं पेमेंट त्यांना द्यावं.
वर्षापासून मेस्को कंपनी सुरक्षा रक्षकांना भत्तेची महानिर्मिती आहे ते देत नाही. त्या संदर्भात आज आपण MSCBला किंवा महानिर्मितीला एक नोटीस दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की तुम्ही एक महिन्यात त्याच्यावर कारवाई करा, अन्यथा आम्ही इथं तीव्र आंदोलन करू. त्याच्यामध्ये आपण 15 तारखेला काळ्या फीते लावणार आहोत, 21 तारखेलापासून उपोषण करणार आहोत आणि 31 तारखेला एक दिवसाचा संप करणार आहोत.
वर्षापासून मेस्कोच्या कर्मचाऱ्यावर महानिर्मितीचे काही अधिकारी अन्यायकारक वागणूक देत आहे. यांचे जे भत्ते आहे, जे यांच्या कंत्राटदाराला ते भत्ते दिले जातात महानिर्मितीकडनं, पण यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही. का पोहोचत नाही? जर का त्यांना भत्ते तुम्ही देताय तर त्यांच्याकडून ते पोहोचत नाही. तुमच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे आमच्या संघटनेने, पत्रव्यवहार करून सुद्धा तुम्ही त्याच्यावरती काहीच काही उत्तर द्यायला तयार नाही. तर यांचे भत्ते जर नाही यांना मिळाले तर यापेक्षा खूप खतरनाक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, ही अशी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून दीपनगर प्रशासनाला कळवतोय. तर आपण यांच्या भत्त्याची पूर्तता करावी या आपल्या प्रशासनाला विनंती आहे.
नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय राहणार आहे?
आंदोलनाचं स्वरूप आम्ही टप्प्याटप्प्यानं जे नियमानुसार असतं त्या टप्प्याटप्प्यानं आम्ही पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे, तसा पत्रही दिलेलं आहे की आमचं आंदोलन कशा प्रकारे राहणार आहे, असं आम्ही प्रशासनाला पत्र दिलं आहे. त्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहे. जर का यांच्या याबद्दल प्रशासनाने काही दखल घेतली नाही तर तीव्र प्रसाद परिसाद इथं उमटला आहे. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे, कारण यांचाच असो किंवा काही इतर कर्मचारी असो कंत्राटी, त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांनाही जर का अशी काही काही कॉन्ट्रॅक्टर भत्ते देत नसेल किंवा पगार देत नसेल पूर्ण पगार प्रकारे, कारण या ठिकाणी बरेचसे कॉन्ट्रॅक्टर कमी पगार देऊन 300, 200, 300 रुपये रोजानी लोक आणत आहे. जो ठरलेला नियमानुसार त्यांना पगार आहे तो देत नाही आणि त्यांच्याकडून लिहून घेतात आणि अशा प्रकारे धमक्या देतात काही कंत्राटदार लोक. तर या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आम्ही अहोरात्र झटून त्यांना आम्ही सर्व मिळून देणार आहे, ही ग्वाही देतो इथं आपल्या मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद.